ॐ गं गणपतये नमः. ॐ ॐ गं गणपतये नमः. ॐ.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने अंबरनाथमधील निराधार ज्येष्ठांचा आधार असणाऱ्या कमलधाम वृद्धाश्रमात आजी आजोबांना योगविद्येचे धडे देण्यात आले. कमलधाम आश्रमाचे प्रमुख सुधीर कबरे आणि पौर्णिमा कबरे यांच्या मार्गदर्शनाखाली या योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
आम्ही आंतरराष्ट्रीय योग दिवस 11वा इथे कमलाधाममध्ये करायला आलेलो आहे. आम्हाला कबरे साहेबांनी इथे यायचे संधी दिली आहे, त्याच्याबद्दल त्यांचेही खूप धन्यवाद. आम्ही योग शिकवायला आलो आणि योग हा असा आहे की तो कधीही कोणाला म्हातारा करत नाही. हे जरी आजी आजोबा वयस्कर असले तरी ते आम्ही त्यांना वयस्कर मानत नाही किंवा आम्ही स्वतःला पण वयस्कर मानत नाही. तर योग केल्याने शरीर आपलं निरोगी राहतं, नेहमी प्रसन्न राहतं आणि कधीही आपण कुठले वाईट विचार येत नाही, स्ट्रेस येत नाही आणि खूप आपण आनंदी राहतो. आनंद हाच तर जीवनाचा खरा आधार आहे.
श्रीयुत कबरे साहेबांनी आज कमलधाम वृद्धाश्रममध्ये बोलवलं आणि या सर्व तरुण मंडळींकरता योग दिनाचं निमित्त साधून, जागतिक योग दिनाचं निमित्त साधून काहीतरी करावं असं सुचवलं, त्याकरता मी कबरे साहेबांचे खूप आभार मानतो. जागतिक योग दिन म्हणजे खरं तर या दिवशी नाही, रोजच सगळ्यांनी योग करावा. तर ही संस्कृती आज योग दिनाच्या निमित्ताने आपल्या मोदी साहेबांनी सगळ्यांना आज ही जी संधी दिली आणि 11वा योग दिन आज आपण बघत आहोत, त्याकरता मी विशेष आभार मानेन कबरे साहेबांचे की ते खूप मोठं कार्य करतायत इथे. या वृद्धाश्रमातल्या सगळ्या स्टाफचं सुद्धा मी अभिनंदन करतो. ही खूप मोठी सेवा आहे.
मधुकर पांडुरंग मिशाळ. माझा अनुभव म्हणजे मी पतंजली रामदेव बाबा यांचा मी कार्यक्रम नेहमी मी टीव्हीवर पाहतो, झी टीव्हीवर.
युवावर सकाळी 5 वाजता कार्यक्रम हा होता आणि तो टीव्हीवर मी पाहत असतो आणि बघतही असतो. आणि बघून झाल्यानंतर मी स्वतःही प्राणायाम, कपालभाती प्राणायाम वगैरे हे सर्व करतो, अर्धा एक तास करतो. मला स्वतः माझे आयुष्य हे संपूर्ण माझे माझे हॉस्पिटलमध्ये गेलेले, पण आता या वृद्धाश्रममध्ये येण्याचं भाग्यला मला लागलं, म्हणजे मी हॉस्पिटलला कंटाळलो आहे म्हणून मी वृद्धाश्रममध्ये आलेलो आहे. आणि काही लोक असे आहेत, काही लोकांच्या समस्या अशा आहेत, काही लोकांना चालता येत नाही, बोलता येत नाही, काही ठिकाणी कोणाची जागा नसेल, त्यांना राहता राहता येत नाही म्हणून इकडे पाठवतात. बरोबर, जे काही वृद्ध आहे की त्यांना जराही काही बोलता चालता येत नाही किंवा कुठलीही हालचाल करता नाही, ते घरात राहून ते शक्य होत नाही, म्हणून ते वृद्ध लोक इथे येतात. तर आता मी कबरे साहेबांना एवढं मी हे म्हणतो की त्यांच्या मनापासून आभार मानतो.
या प्रसंगी कल्याण पतंजली महिला विभागाच्या प्रमुख डॉक्टर छाया हांडे आणि योग क्रिया प्रशिक्षक मयूर भडंग यांनी ज्येष्ठ नागरिकांना योगचे महत्त्व सांगितले आणि वेगवेगळे आसनं करण्याचे प्रशिक्षण दिले, ज्यात वृद्धांनी योग प्रशिक्षणाचा मनमुराद आनंद लुटला. या योग शिबिराच्या आयोजनाकरिता हेमलता एन व आश्रम व्यवस्थापक रत्नाकर मोरे यांनी विशेष परिश्रम घेतले.